माझे माये.
नमस्कार, मी अमित गायकवाड, कंपनी प्रतिनिधी, ADVANCE PESTICIDES Sangli. तर आज आपण चिंचणी या गावामध्ये सुरेश चव्हाण या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आलेला आहे. हे जे शेतकरी आहेत तर हे आपल्या कंपनीचे कॅल्जी असेल, ॲग्रोस्ट्रॉंग असेल, त्यानंतर न्यू पोटॅश असेल, पंचावन्न पस्तीस असेल, तर हे सगळे प्रोडक्ट दरवर्षी वापरत आहेत. यावर्षी यांनी नेक्सॉन हा प्रोडक्ट वापरलेला आहे त्यांच्या प्लॉटवरती. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. तुमची ओळख करून द्या.
नमस्कार.
नमस्कार.
माझे नाव सुरेश सदाशिव चव्हाण, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौसष्ट चौतीस चाळीस. नेक्सॉन या प्रोडक्टविषयी आम्हाला अ, माहिती मिळाली. नेक्सॉन हे म, डावणीसाठी आहे. मी तेहतीसाव्या दिवशी पहिला स्प्रे व त्रेपन्नाव्या दिवशी दुसरा स्प्रे घेतलेला आहे. एकरी तीनशे ग्रॅम या प्रमाणात फवारणी केल्यानंतर मला डावणी मिल्लूचा कोणताही प्रादुर्भाव बागेमध्ये दिसून आला नाही. त्यामुळे नेक्सॉनचे रिझल्ट अगदी चांगले आहेत. ADVANCE PESTICIDES या कंपनीकडून आम्हाला नेक्सॉनविषयी माहिती मिळाली व त्याचा आम्हाला फायदा झाला.
माझे माये, माझे माये.